नगर तालुक्यातील जेऊर येथील गोरक्षकावर झालेल्या हल्ल्याबाबत तपासात हलगर्जी केलेल्या अधिकाऱ्यांचे निलंबन करावे या मागणीकरता जेऊरच्या ग्रामस्थांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन दिले काही दिवसांपूर्वी जेऊर येथील महावितरण कंपनीच्या चौकात कतलीसाठी चालवलेल्या गोवंशीय जनावरांची गाडी गोरक्षकांनी अडवली त्याचवेळी सदर घटनेची माहिती पोलिसांना कळवण्यात आली तरी देखील पोलिसांनी येण्यास उशीर केला पोलीस येण्याच्या अगोदरच गोरक्षक दीपक शिंदे यांना बेदम मारहाण करण्यात आली यानंतर ग्रामस्थांनी या घटनेचा निषेध म्हणून समस्त ग्रामस्थांनी आरोपीला अटक होईपर्यंत गावातील गणपती विसर्जनावर बहिष्कार टाकला होता आज गणपती विसर्जन होऊन बराच कालावधी उलटला असून अद्याप आरोपी मोकाट फिरत आहे सदर आरोपींना लवकरात लवकर अटक व्हावी या मागणी करता ग्रामस्थांच्या वतीने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन देण्यात आले आठ दिवसात आरोपींना अटक न झाल्यास पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे गणपती विसर्जनाच्या दोन दिवस आधी कासापांकडून गोव्हत्या गोवात्यासाठी टेम्पो नेण्यात आले होते त्यासाठी दी दीपक शिंदेने टॅम्पू वाढवले होते टेम्पो हो वाढवल्यामुळे हो तिने कॅमेडी पोलीस सेशनचे पी आय चौधरी साहेबांना फोन केला होता कसाहेब इथं आम्ही टेम्पो झालेला आहे तुम्ही ते टेम्पो पकडण्यासाठी या परंतु एक ते दीड तास झाला तरी एम आय डी सी पुल स्टेशनची कुठलीही गाडी तिथं आली नाही त्यामुळे याचा फायदा घेऊन कासाहेबांनी दोन ते तीन गाड्या घेऊन आले दीपक शिंदेला अमानुष हरमार केली तिचे दोन्ही हात मोडले गुडघ्याला मार लागला आणि त्याला साईडच्या गटारात फेकून देण्याचं काम केलं मग त्यांनी का काय केलं गणपती विसर्जनाचे एम आय डी पोलीस आले गणपती विसर्जन जेऊ रामास्थानी बहिष्कार टाकला होता या या घटनेमुळं तर या मडीशीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी साहेब म्हणले तुम्ही गणपती विसर्जन करून टाका आरोपींना मी दोन दिवसात आज अटक करतो परंतु आज दहा दिवस उलटून गेले तरी कुठल्याही प्रकारची त्यांना आजूक अटक नाहीत ते, ते राजरोसपणे नगरमध्ये हिंडत आहेत पोलिस त्यांची आणि काही का लागेबांधे आहेत की काय अशी उलट सुलट चर्चा या, या पंचक्रूष चालू झालेली त्यामुळे त्यात आठ दिवसात तीनशे सात गुन्हा जो दाखल झालेला आहे यांच्यावर त्यांना अटक के न केल्याचं आम्ही जिल्हा अधीक्षक कार्यालयासमोर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर ग्रामस्थांचं बेमुदत बसणार आहोत जे गणेश तवले आम्ही आत्ताचे एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि जे दीपक बाबासाहेब शिंदे यांच्यावर जे हल्ला झाला भेडा हल्ला तर त्या हल्ल्यामध्ये जे आरोपी होते त्या त्यातला एक आरोपी त्यांनी फक्त अटक केला बाकीचे आरोपी अटक करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं होतं चौधरी साहेबांनी त्या आश्वासनामध्ये महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आम्हाला विनंती केली का गणपती विसर्जित करा गावाने समस्त गणपती विसर्जित करायचे थांबवले होते आणि हे सगळ्या घटनेला चौधरी साहेबांचा मान राखून गणपती विसर्जित केले त्यांनी सांगितलं आठ दिवसामध्ये आम्ही याचा पूर्ण तपास करून आरोपी अटक सुरू पण तसलं काही घडलं नाही चौधरी साहेबांना आणि एस पी साहेबांना आम्ही विनंती करतो का दोन दिवसाच्या आतमध्ये आर आरोपी अटक करावी अन्यथा आम्ही जास्तीत जास्त आठ दिवस थांबू आठ दिवसानंतर उपोषण शंभर टक्के एस पी कार्यालयासमोर होणार म्हणजे होणार